Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यासह खानापूर तालुक्यातील रस्त्यावरून धावतोय यमदूताचा रेडा. नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ. लोकांचा जीव वाचवणारी यंत्रणा उठलीये लोकांच्या जीवावर. सावधान, शासनाची एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्सच घेऊ शकते रुग्णांचा जीव. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे रुग्णांचे जीव धोक्यात. होय, तुम्ही ही दृश्य पाहून कदाचित हादरून जाल. तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊ शकते. ही आहे शासनाची एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स. प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे या ॲम्ब्युलन्सच्या टायरांची झालेली विदारक अवस्था तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अक्षरशः टायरांमधून तारा बाहेर आल्या असताना देखील या गंभीर परिस्थितीत रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. ही दृश्ये पाहिली तर रुग्णांना जणू देवाघरी पाठवण्याची तयारी प्रशासनाने सुरू केली आहे का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. एखादा अपघात असो किंवा अन्य कोणतेही मेडिकल इमर्जन्सी असो, शासनाने एकशे आठ नंबरची मोफत रुग्णवाहिका लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिली आहे. परंतु या रुग्णवाहिकेच्या टायरांची अवस्था बघितली तर तुम्ही उपचारासाठी रुग्णालयाच्या दारात जाणार की यमदेवाच्या घरी जाणार असा गंभीर प्रश्न पडल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. रुग्णांना उपचारासाठी वेळेत पोहोचवण्यासाठी रुग्णवाहिका चालक प्रचंड वेगाने रुग्णवाहिका चालवत असतात, परंतु या रुग्णवाहिकेचा योग्य मेंटेनन्स ठेवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी एकशे आठच्या या सगळ्या ॲम्ब्युलन्सची जबाबदारी एका ठेकेदाराकडे दिलेली आहे. परंतु या ठेकेदारांच्या नालायकपणामुळे आज असंख्य रुग्णांचे जीव अक्षरशः धोक्यात आले आहेत. विटा येथील ग्रामीण रुग्णालयासमोर उभा असणाऱ्या एकशे आठ नंबरच्या रुग्णवाहिकेची अवस्था जर आपण बघितली तर रुग्णांचा जीव वाचवणारी ॲम्ब्युलन्स रस्त्यावरून धावतीये की यमदूताचा रेडाच धावतोय अशी विदारक अवस्था सध्या विटा शहरातून पाहायला मिळत आहे. जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी ही रुग्णवाहिका आयुष्याच्या तारा जोडण्याचे काम करत असते, परंतु या रुग्णवाहिकेच्या टायरांमधूनच तारा बाहेर आल्यामुळे रुग्णांच्या आयुष्याच्याच तारा तुटण्याची वेळ आलेली आहे का असा प्रश्न पडत आहे. त्यामुळे लोकांचा जीव वाचवणारी यंत्रणाच अक्षरशः लोकांच्या जीवावर उठली असल्याचे विदारक चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तारा बाहेर आलेले असे टायर कोणत्याही क्षणी फुटून मोठा अनर्थ घडू शकतो. त्यामुळे ॲम्ब्युलन्समधील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसह रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांच्या जीवितास देखील मोठा धोका निर्माण झाला आहे. गेल्या एक महिन्यापूर्वीच विट्यातील एक खासगी ॲम्ब्युलन्स तासगाव भागात बंद पडल्यामुळे ॲम्ब्युलन्समधील असणाऱ्या एका रुग्णाला उपचाराअभावी आपला जीव गमवावा लागला. ही घटना अजून ताजीच असताना ॲम्ब्युलन्सच्या मेंटेनन्सबाबतचे असे धक्कादायक आणि निष्काळजीपणाचे व्हिडिओ समोर आल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या रुग्णासोबत ॲम्ब्युलन्समधून दवाखान्यात जायचे की थेट देवाघरी अशी भीती सध्या रुग्णवाहिकेतून जाणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना वाटू लागली आहे. संबंधित ठेकेदाराने अशा पद्धतीने ॲम्ब्युलन्सकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि प्रशासनाने देखील अशा गंभीर विषयाकडे लक्ष न दिल्यामुळे रुग्णांचे जीव धोक्यात आले आहेत. त्यामुळे प्रशासनाने अखंड जिल्ह्यातील एकशे आठ सोबत खासगी ॲम्ब्युलन्सची तपासणी करून ॲम्ब्युलन्सकडे दुर्लक्ष करणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी परिसरातून होत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.